प्रेक्षकांनो, tharlatarmag या मालिकेत आपण काल बघितलं, सायली आणि अर्जुन मधुभाऊंना भेटायला आले. सायली म्हणत असते, महिपतकडे फोन आहे, त्याने कुठून आणि कसा मिळवला ते आम्हाला काही माहिती नाही आहे, पण तुम्हाला सावध राहायला हवं मधुभाऊ. अर्जुन म्हणतो, याचा अर्थ त्याचं तुमच्यावर लक्ष आहे मधुभाऊ, तो तुमच्यासाठी काही प्रॉब्लेम क्रिएट करू शकतो. मधुभाऊ म्हणतात की हे बघा जावई बापू, इथे पोलीस चोवीस तास जागे असतात. सायली म्हणते, अहो मधुभाऊ पण. मधुभाऊ म्हणतात की अगं बाई, मी घेईल काळजी. सायली म्हणते, पण तुम्ही सावध राहा मधुभाऊ, तुम्हाला काहीही वाटलं तर या इन्स्पेक्टरांना सांगा, आम्हाला बोलवा म्हणून. मधुभाऊ म्हणतात, हो मी नक्की सांगेल. सायली म्हणते, मधुभाऊ मला तुमचा स्वभाव माहिती आहे, हं, कोणाला त्रास नको म्हणून काहीही करणार नाही तुम्ही, कोणाला सांगणार नाही, पण असं करू नका हं. मधुभाऊ म्हणतात, नाही गं बाई, असं नाही करणार, तू आधी शांत हो पाहू आणि काळजी नको करूस माझी. पण आता इकडे महिपतने त्याची पुढची चाल खेळली आहे. त्याने त्याच्या पंटरला कॉल लावला आहे, असा तो बाहेर हवालदार लक्ष ठेवू नये की कोणी बघू नये म्हणून. आणि मग या महिपतने फोन लावला आहे त्याच्या गुंडाला. महिपत त्याच्या गुंडाला फोन लावून विचारतो, मला ना एक यादी दे, या जेलमध्ये आपल्याला कोण कोण मदत करू शकतं ना त्या सगळ्यांची नावं पाहिजेत मला. त्या मधुकर पाटलांचा कार्यक्रम करायचा आहे आपल्याला, त्याच्यासाठी कोण कोण मदत करू शकतो ना ते बघायचं आहे मला. आता लगेच त्याचा गुंड म्हणतो, अहो साहेब लई पंटर आहेत आपले जेलमध्ये, मी सगळी यादी देतो तुम्हाला. पुढे महिपत सांगतो की साक्षीला जाऊन सांग की मला फोन कर म्हणून, मी फोन केला ना तर लई लफडे होतात तिकडे, त्यापेक्षा तिला जाऊन सांग की तू फोन कर म्हणा. आता लगेच त्याचा माणूस म्हणतो, बरं बरं साहेब सांगतो, आणखीन काही? तेव्हा महिपत म्हणतो, जेवढं सांगितलंय ना तेवढं कर. आणि असं म्हणून त्याने फोन ठेवून दिलाय. आणि आता ते इकडे तिकडे तो हवालदार लक्ष देतोय, कोणी बघत तर नाहीये ना म्हणून. असो, अर्जुन आता सायलीला म्हणतो, तुमचं झालं ना मधुभाऊंशी बोलणं, आता मी बोलू का? सायली म्हणते हो. मग आता अर्जुन म्हणतो, हे बघा मधुभाऊ, त्याचं तुमच्याकडे लक्ष आहे महिपतचं. मधुभाऊ मला तुमची मदत लागणार आहे. बघा म्हणजे महिपतचं तुमच्याकडे लक्ष आहे, आपण या वागण्याचा फायदा करून घेऊ शकतो, तुम्ही कराल ना मला मदत? मधुभाऊ म्हणतात हो का नाही. आता इकडे हा महिपत पुन्हा त्या हवालदाराला सांगतो, शेवळे साहेब माझं ना एक छोटंसं काम आहे तुमच्याकडे, कराल ना तुम्ही? हवालदार म्हणतो, सांगा ना कुठलं काम आहे? महिपत म्हणतो, नाही काय ना, ज्या माणसाला मी त्या मधुकर पाटलाचा कार्यक्रम करायला सांगितला ना त्याला विचारा कार्यक्रम करणार आहे का नाही, कारण किती दिवस झाले तो काहीच करत नाही आहे. तो हवालदार म्हणतो, तुम्ही जरा काळजी घ्या, इथे कोणालाही शंका येऊ शकते हां तुमच्यावर. महिपत म्हणतो, नाही नाही मी काळजी घेईल, पण तेवढं माझं काम करा गड्या तुम्ही. आता तो हो म्हणतो आणि निघून जातो हवालदार. आता हा महिपत मनात विचार करतो, मधुकर पाटील तू काही आता माझ्या हातून सोडत नसतो, तुझा असा टाईट कार्यक्रम केलेला आहे ना मी की बस रे बस. आता इकडे आपले मधुभाऊ म्हणतायत की जावई बापू सांगा मी काय करू शकतो. अर्जुन म्हणतो, जसं तो महिपत तुमच्यावर लक्ष ठेवतोय ना तसं तुम्ही त्याच्यावर लक्ष ठेवा, म्हणजे तो काही विचित्र वागतोय का, काही वेगळं काही करतोय का, या सगळ्यावर तुम्ही बारकाईने लक्ष ठेवा. तुम्हाला काही सस्पिशियस वाटलं तर तुम्ही तिकडच्या कॉन्स्टेबलला सांगा, म्हणजे तो मला येऊन सांगेल. मग आता सायली म्हणते, म्हणजे आपल्याला काय जेलमध्ये पुरावे मिळतील का महिपतच्या विरोधात? अर्जुन म्हणतो, हो म्हणजे काय मिळतीलच आणि आपली केस अजून स्ट्रॉंग होईल त्यामुळे. मधुभाऊ म्हणतात, काही काळजी करू नका, मी चोवीस तास डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवील. सायली म्हणते, मधुभाऊ एक वर्ष झाले, त्यापेक्षा जास्ती तुम्ही या जेलमध्ये आहात आम्हाला वाटलं होतं की तुम्हाला आम्ही त्या आधी बाहेर काढू शकू. अर्जुन म्हणतो, मधुभाऊ लवकरच आपल्या हाती असे काही पुरावे येतील ज्यामुळे तुम्ही लवकर सुटाल इथून. आता मधुभाऊ म्हणतात, हे बघा, माझा तुम्हा दोघांवर खूप विश्वास आहे, तुम्ही माझ्यासाठी जी काही धडपड करताय ना ती बघतोय ना मी. देव तुम्हाला लवकरात लवकर यश मिळू देत. तुम्हाला माहिती आहे मला लवकरात लवकर बाहेर यायचं आहे आणि तुमच्या दोघांचा सुखी संसार बघायचा आहे. साऊ बाळा, अगं तुझ्या बाळाला माझ्या मांडीवर खेळवायचं आहे मला. तेवढ्यात मागून एक कॉन्स्टेबल म्हणतो, चला भेटायची वेळ संपली आहे. मग आता सायली म्हणते, मधुभाऊ नमस्कार करते हं. मधुभाऊ या दोघांचा निरोप घेतात, येतो हं मी, तुम्ही पण काळजी घ्या. तर सायली आणि अर्जुन आता जरा जास्तीच इमोशनल झालेत मधुभाऊंच्या या वाक्यामुळे. इकडे साक्षी तडफड तडफड करत असते आणि विचार करत असते, हा मला न सांगता अर्जुनकडे गेलाच कसं काय, फोन पण उचलत नाहीये माझा. तेवढ्यात चैतन्य येतो आणि म्हणतो, हाय, काय गं, काय झालं, तू चिडल्यासारखं वागतीयस का? आता साक्षी जोरात त्याच्या हातावर चापट मारते आणि म्हणते, तू कुठे गेला होतास चैतन्य, तुला विचारते मी, आत्ता तू कोणाला भेटून येतोय? चैतन्य मनात विचार करतो, अरे बापरे, ही एवढं डिरेक्टली विचारते म्हणजे हिला नक्की कळलेलं दिसतंय की मी अर्जुनच्या ऑफिसमध्ये गेलो होतो. आता साक्षी म्हणते, चैतन्य सांग मला कुठे गेला होतास, मी तुझ्याशी बोलतीये. आता डायरेक्ट हा सांगतो, मी अर्जुनच्या ऑफिसमध्ये गेलो होतो, एक मीटिंग होती माझी तिथे. आता साक्षी म्हणते, का, आणि मला न सांगता तू अर्जुनला भेटायला का गेला असशील? चैतन्य म्हणतो, अगं मी तुला सांगायला गेलो असतो तर तू पुन्हा म्हणाली असतीस की मी येते तुझ्याबरोबर, पुन्हा तिथे अर्जुनने तुझा काहीतरी अपमान केला असता आणि पुन्हा तेच तेच, कशाला गे हे सगळं. साक्षी म्हणते, अरे का मग मी आले असते ना तुझ्यासोबत भेटायला अर्जुनला. मग आता चैतन्य म्हणतो, अगं तुझा वकील म्हणून गेलो होतो मी तिथे अर्जुनकडे, अगं दोन वकील भेटतात आणि अगदी स्ट्रेट अशी भेट होती आमची, अगं मी तुझ्याशी खोटं बोलेल असं वाटतं का साक्षी, तेही तुझ्याशी, पण काय गं तू एवढी का हायपर होतेस साक्षी? आता साक्षी त्याच्याकडे असं बघायला लागते एकदम. मग आता चैतन्य म्हणतो, तुला माहीत होतं की काय मी अर्जुनकडे जाणार आहे, तुला कोणी काही सांगितलंय का? काय गं साक्षी, तू माझ्या मागे गुप्तहेर तर नाही ना लावला, अशी तू गंमत करतो. आता साक्षी म्हणते, काही काय रे चैतन्य, अरे तुला माहिती आहे ना मी किती पॉझिटिव्ह आहे तुझ्या बाबतीत, एवढी पण नाही आहे, पण अरे मी जरा तिकडे गेले होते अर्जुनच्या ऑफिसकडे माझ्या मैत्रिणीसोबत आणि मला तुझी बाईक दिसली तिथे, मला त्या क्षणी इतका राग आला होता ना की तू मला काही सांगितलं नाहीस आणि तिकडे गेला. खरं सांगू का चैतन्य, मला ना सतत या गोष्टीची भीती वाटते की अर्जुन तुला माझ्यापासून वेगळं करेल, तो काहीतरी खोटं बोलेल तुझ्याशी. चैतन्य म्हणतो की साक्षी, अगं ज्यांचा बॉन्ड खरा असतो ना, ज्यांचं नातं खरं असतं ना, त्यांना एकमेकांपासून कधीच कोणीच वेगळं करू शकत नाही. आणि आता ही साक्षी त्याला मिठी मारते आणि मनामध्ये विचार करते, ह्याने माझ्यापासून लपवलं नाहीये, हा अर्जुनकडे गेला होता म्हणून, म्हणजे हा खरंच इथे फक्त कामासाठी गेला असेल. पण आता चैतन्याच्या मनात मात्र साक्षीबद्दल प्रचंड राग आहे. आता इकडे अर्जुनच्या घरी कल्पनाताईंनी सगळ्यांना बोलवलंय, पार्टीसाठी सेलिब्रेशन करायचंय ना म्हणून. आता हे प्रतापराव म्हणतात, काय गं विमल, काय झालं, कशामुळे बोलवलं कल्पनाने, काही प्रॉब्लेम झालाय का? कल पूर्णाजी म्हणतात, अरे प्रताप, काही प्रॉब्लेम झाला असता तर कल्पनाने तुला सांगितलं असतं ना. मग आता ह्या विमल म्हणते की नाही नाही, थांबा थांबा, ते येतीलच आणि सांगतील तुम्हाला. आता ही अस्मिता म्हणते, मम्मा, अगं मम्मा लवकर ये, काय सस्पेन्स लावलाय गं.
कल्पनाताई म्हणतात आले आले, काय झालं? प्रतापराव म्हणतात अगं कल्पना सांग लवकर, कशासाठी मीटिंग बोलवली आहेस तू? आता कल्पनाताई म्हणतात बरं ठीक आहे सांगते, आपल्या घरात ना आपल्याला सेलिब्रेशन करायचं आहे आणि तुम्ही सगळ्यांनी त्यात मदत करायची आहे. अस्मिता लगेच विचारते काय गं मम्मा कसलं सेलिब्रेशन? मग कल्पनाताई म्हणतात अर्जुन आणि सायलीच्या लग्नाला एक वर्ष पूर्ण होत आहे ना, आपण त्याचं सेलिब्रेशन करूयात. मग आता पूर्णाजी आणि अस्मिताचं तोंड उतरलंय. कल्पनाताई म्हणतात हे काय, तुम्ही मला मदत नाही करणार का? मग आता पूर्णाजी म्हणतात ज्या दिवसामुळे माझ्या तन्वीचं आयुष्य उद्ध्वस्त झालं तो दिवस मला विसरायचा आहे कल्पना, आणि तू म्हणतेस की मी तो साजरा करू? अस्मिता म्हणते तू कसं काय त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसाचा विचार करू शकते का मम्मा, पूर्णाजीला किती त्रास होईल. आता हे प्रतापराव म्हणतात पूर्णाई कशाला त्रास करून घेतेस, आपण छान आनंदात साजरा करू तो दिवस, अगदी घरातल्या घरात छोटंसं सेलिब्रेशन करू. अश्विन पण म्हणतो हो ग पूर्णाजी धमाल करूयात आपण. कल्पनाताई म्हणतात पूर्णाई मला त्या दोघांना सरप्राईज द्यायचं आहे, तुम्हाला चालेल ना? पूर्णाजी काही एकही शब्द बोलत नाही आहेत. आता ही अस्मिता विचार करते पूर्णाजी आता ह्यांचा प्लॅन नक्कीच उधळून लावणार, म्हणजे हो परमिशन नाही देणार. आता कल्पनाताई म्हणतात हे बघा पूर्णाई, मला माहिती आहे की सायलीला तुम्ही अजून एक्सेप्ट नाही केलं आहे, त्यांच्या लग्नाला एक वर्ष होईल आता पूर्णाई, तरी तुमच्या मनामध्ये अजून तन्वीच आहे. आणि पूर्णाई मला खरं खरं सांगा, तुम्हाला सायलीमध्ये काही दोष दिसतात का हो? अर् अश्विन म्हणतो अगं पूर्णाई, अगं तुला वहिनीमध्ये काय दोष दिसतो, किती काय काय करते वहिनी आपल्यासाठी. प्रतापराव म्हणतात अगं पूर्णाई, तुझ्या नातवाला आणि नातसुनेला या आनंदाचा छोटासा असं सेलिब्रेशन मिळू द्यायचं नाही असं तुला खरंच वाटतंय का? म्हणजे छोटासा आनंद त्यांना मिळू नये असं तुला वाटतं का, असं ते काहीतरी म्हणतात. पण आता पूर्णाई मात्र अगदी शांत बसलेल्या आहेत. आता इकडे सायली आणि अर्जुन घरी आलेत आणि सायली तिथेच थांबते गेटजवळ. अर्जुन म्हणतो काय झालं सायली, असं का बघताय तुम्ही? आता सायली म्हणते आता आपल्या कॉन्ट्रॅक्टचे दोनच दिवस शिल्लक राहिलेत ना, दोन दिवस शिल्लक राहिलेल्या कॉन्ट्रॅक्टच्या माझ्या या घराला बघतीये, या घराचं आणि माझं नातं कधीच खोटं नव्हतं, या घराने मला नेहमीच आपलं मानलंय, आपण आधीच खूप स्वार्थीपणा केलाय, मला आता आपलं हे नाटक लवकरात लवकर संपवायचं आहे, आपलं कॉन्ट्रॅक्टचं लग्न मी आता जास्ती दिवस नाही लपून ठेवू शकत. तुम्हाला वाटत असेल मी खूप टोकाचं बोलतीये, पण आता हे मला सहन नाही होते. आपण ना आपल्यामध्ये दरी निर्माण केली आहे सर, या दरीच्या एका टोकाला आपण दोघं आहोत आणि एका टोकाला मधुभाऊ आणि तुमचे घरचे, आणि मला ना या दरीतलं अंतर वाढताना दिसतंय. खोटं बोलणं आपण आपलं थांबवतच नाही आहोत, सुरूच आहे आपलं खोटं बोलणं अजून. अर्जुनला आता चांगलंच टेन्शन आलंय. तर आता पूर्णाजी इकडे सांगतात की हे बघा, माझं मत काहीही असलं तरी मला तुमच्या आनंदावर विरजण टाकायचं नाहीये, मी तुम्हाला काहीही म्हणत नाहीये, तुम्हाला जो आनंद साजरा करायचा तो करा, पण मी मात्र या आनंदात सहभागी होणार नाहीये. त्यासाठी तुम्ही मिरवणुका काढा त्या पोरीसाठी, नाहीतर ढोल वाजवा, मी मात्र तिथे असणार नाहीये. आता अश्विन म्हणतो अगं पूर्णाजी, दादाची पण ॲनिव्हर्सरी आहे ना. पूर्णाजी म्हणतात ती तुम्ही साजरी करा, मी तुमचं मत मी तुमचं मत बदलण्याचा प्रयत्न करत नाहीये, तुम्ही माझं मन वळवायचा प्रयत्न करू नका. आता असा आदेश सोडून पूर्णाजी तिथून निघून गेल्या आहे. कल्पनाताई त्यांना थांबवायचा प्रयत्न करतात पण त्या काही थांबत नाहीत. शेवटी अस्मिता म्हणते पूर्णाजी अगं अशी कशी परमिशन दिलीस तू? आणि अस्मिता पण पूर्णाजीच्या मागे मागे त्यांच्या खोलीत निघून जाते. प्रतापराव म्हणतात कल्पना चल बस बरं, आपण पुढची तयारी करूयात. कल्पनाताई म्हणतात हो, आपण अर्जुन आणि सायलीला ह्याबद्दल कळू नाही द्यायचं हं. अश्विन म्हणतो मम्मा अगं बिलकुल कळणारच नाही, आपण ना सगळं धमाल सरप्राईज देऊयात त्यांना, सगळं काही मी बघतो डेकोरेशनचं. विमल म्हणते स्वयंपाकाचं मी बघते. कल्पनाताई म्हणतात मी त्यांच्या गिफ्टचं पण बघते आणि केकसुद्धा मीच करेल. अश्विन म्हणतो मम्मा यावेळी ना आपण लॉनमध्ये पार्टी करूया, म्हणजे त्या दोघांना पार्टीबद्दल काही कळणारच नाही, दादा वहिनीपासून लपवून प्लॅन करणं सोपं जाईल ना आपल्याला. मग आता प्रतापराव म्हणतात चला ठरलं तर मग अर्जुन आणि सायलीसाठी सरप्राईज पार्टी अरेंज करणार आहोत आपण. कल्पनाताई म्हणतात अहो पण काहीतरी वेगळं करूया ना त्यांच्यासाठी. अश्विन म्हणतो हो करूयात, पण काय करायचं आहे आपण. आता इकडे अर्जुन पण जरा सिरियस झालाय सायलीच्या बोलण्यामुळे. तो म्हणतो की हे बघा मला तुमचं बोलणं कळतंय, आपण बाय चॉईस खोटं बोलतोय ना, दुसरं ऑप्शन नाही आहे. आता आपल्याला कॉन्ट्रॅक्ट संपवता येणार नाही ना सध्या मधुभाऊ सुटेपर्यंत, आपल्याकडे दुसरा पर्याय आहे का? सायली म्हणते हो, पण हे सगळं आपण कसं जमवणार आहोत? अर्जुन म्हणतो आपण ऑफिसमध्येच डिस्कस केलं होतं ना की मधुभाऊ सुटेपर्यंत आपण हा कॉन्ट्रॅक्ट कंटिन्यू करायचा. आता सायली म्हणते ते मी नाही, तुम्ही ठरवलं होतं. आपण कोणाची आणि कशाकरता फसवणूक करतोय, जगाची का आपली? त्या कॉन्ट्रॅक्ट पुरतं का होईना पण ते नातं आता फक्त दोन दिवसाचं शिल्लक राहिलंय आपलं. आपल्या दोघांमधलं अंतर वाढवणं आता ही एकच गोष्ट आपल्यामध्ये राहिली आहे. अर्जुन म्हणतो मिसेस सायली ऐका ना माझं थोडंसं. सायली म्हणते पुन्हा पुन्हा तेच तेच बोलू नका सर, त्यात वाद घालण्यात काहीच अर्थ नाही आहे. आपण आज जाऊया का? आई विचार करत असतील अजून का आलो नाही आपण, चला आपण आज जाऊया. आता असं म्हणून ही हे दोघं जण आत येत आहेत. आता इकडे यांचे मस्त प्लॅनिंग सुरू आहे. अश्विन म्हणतो माझ्याकडे दादा वहिनीचे ना मागचे व्हिडिओज आणि फोटो आहेत, त्याचं सगळं मिळून मी मस्तपैकी एक छान व्हिडिओ तयार करतो. आता ही विमल पण काही सांगते आणि मग अश्विन म्हणतो आपण खायला काय मागवायचं? आता कल्पनाताई म्हणतात मराठमोळं काही करूया का? अश्विन म्हणतो त्यापेक्षा आपण चायनीज मागवलं तर. आता तेवढ्यात अर्जुन येतो तिथे आणि म्हणतो चायनीज कशासाठी चायनीज? अश्विन म्हणतो अरे दादा ते दुपारी जास्ती चायनीज खाल्लं ना मी, तर मी विचार करत होतो की मी वज्रासनात बसूयात, म्हणजे बसतो मी आता. मग प्रतापराव म्हणतात अरे बस बस लवकर बस. अगं कल्पना मी पण आलोच हं, माझ्या मित्राचा फोन आलाय. आणि सगळे भरभर भरभर निघून जात आहे. विमल म्हणते मी पण आलेच हं, डब्बा द्या इकडे सायली वहिनी. अर्जुन म्हणतो काय गं मम्मा काय गप्पा सुरू होत्या तुमच्या? आता कल्पनाताई म्हणतात अरे तुम्ही दोघं कॉफी घ्याल का? अर्जुन म्हणतो कॉफी?
आता कल्पना ते म्हणतात, अरे रात्र किती झाली आहे अर्जुन, जा दोघं जण झोपून राहा बरं आता. आता <laughs> अश्विन पण म्हणतो गुड नाईट हा दादा, गुड नाईट. आणि आता या दोघांनाही कळे ना नेमकं काय सुरू तरी काय आहे, दोघं नुसते एकमेकांकडे बघायला लागतात. आणि इथेच त्यांनी आजचा हा भाग पूर्ण केला आहे. आवडला ना प्रेक्षकांनो, तर मग प्लीज आवडल्यास लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हं, उद्या या मालिकेचा महा एपिसोड आहे. या महा एपिसोडचा प्रोमो तुम्ही बघितलाच असेल. या दोघांच्या लग्नाच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन होतं आहे. तर आता अशी कुठली गोष्ट आहे ज्यामुळे या दोघांचं कॉन्ट्रॅक्ट संपेल किंवा यांच्या नव्या नात्याला सुरुवात होईल, ते बघत राहूया आणि एन्जॉय करूया. ठरलं तर मग धन्यवाद.